हा
चांगलं मग माझ्याजवळ तू
आता पाऊस येतलोच वाटता. शुभप्रभात मंडळी, SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी आता मी चाललो आहे आमच्या तलावावरती आणि तलावावरती का चाललं आहे तर जसं आमच्या तलावाचं पाणी यंदा आटवलेला, कारण तलावाचं काम करतात तर ना आजूबाजूसून ना पाणी आटल्यामुळे ना खुबे पकडतात लोक. तेच खुबे आपण नदीत बघितलं असतात मागच्या व्हिडिओत माझ्या पकडताना. तर आता ते आम्ही तलावात पकडू जाणार आहोत. तर माझ्यासोबत हा ग तर काल विषय झालो, ग म्हणतात ठीक आहे, मी सकाळी गेलो आहे आठ वाजता पप्पीच्या दुकानात, गण सांगितलं थंय ये म्हणून, पण थंय नाही होतो ग, घराकडे गेले नाही होतो. आता नऊ वाजले, सॉरी सव्वा नऊ झाले तेव्हा खंय येयलो आणि माका म्हणता चल जाऊया पकडूया. आताच ना पायाबुडी बघून चालायला लागता, कारण पाऊस पडलो ना त्याच्यामुळे घसराक तर होतलाच आणि पाऊस पडल्यामुळे किरडो आणि बाहेर पडतले, त्याच्यामुळे बघून चालत लागता. तर असं आजचा व्हिडिओ हा खुब्यांचो. चला तर जाऊया. कोट्यावरती इलय आणि सोनू हे गाडी वरता मार्केटला जातात. आणि सोन्याचा पण नवीन चॅनल काढलं ना यूट्यूबचं. सोन्या चॅनलचं नाव काय?
ब्युटिफुल कोकण.
हा ब्युटिफुल कोकण. हा काय बघूया की फसवले माका घेऊन.
माका टी शर्ट बोललो मी.
टी शर्ट कशा बाहेर दिसता, चिखलात तर उपतलं काय
हम्म.
काय ती अशी फळं येतात बघ ती लहान मुलांका औषधाक देतात ती.
काय. होय होय
होय नी जेवक येत नाही हा, भाकरी खाऊक येत नाही हा.
<laughs> खूप जरा व्हिडिओ करूया आता.
हेका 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 घे भुतूर
मग मागाशी एक माणूस ना होतो, आता तीन तीन इले. <laughs> माझ्या हातात पिशवी आणि छत्री आहे.
पाजू पाजू मारणे लोकांनी.
का
जा खाली.
पाणी आटला शाप
अरे पुरा आठवलं.
आहे ना सुरुवात.
तो काय?
आमच्या तलावाचं काम चालू हा धरणाचा, तर गेले महिनोभर तरी चालू हा आणि यंदा काय होईल असं वाटत नाही, पण बराचसं काम आहे. चल चल आहे नको नाही का. हम्म हे खूप मोठे आहेत, दगड बसवत होते.
खाली उतरायचा जायचा आहे नक्की
होय सर, होय होय ये. हा बघ, हयसून तिकडे काय मोडीत बघ.
ऐकून आता कडे बरोबर.
कडे बरोबर.
हा
कडे बरोबर जाऊ दे आपल्या.
तो बघ तो बघ तो बघ तो बघ सोबत आलो तो.
ए, नाही नाही, पण तो उघडला.
हे सगळे मेलेले आहेत हे खुबे.
हो.
तर तुम्ही कितीशे काढला सर यंदा खुबे?
होय होय काढले की ज- चार पाच गोणे काढले.
पण कितीशे? चार पाच गोंते एका टाइमला किती?
मग
चार पाच गोंते काढास
एका टायमिंगला
आज भेटतील?
भेटतो तर येतो भोवरा तर असे भोवरा
नाही नाही, जास्त फिरायचंच नाही आपल्या.
मोनाराकडे जाऊया, तिकडे भाकरी खाऊ.
मंडळी तलावाचं काम चालू आहे आणि तलावाचं काम चालू असल्यामुळे ना यंदा पाणी खूप आटलं आणि त्याच्यामुळे आमका हे खुबे भेटतात जास्त यंदा.
म्हणजे टाकूया फोन तुमच्या कामाला
<laughs> आणि धोंडे परतले ना तर धोंड्यात असतात. हे बघ, हे बघ एक, हे बघ.
काय यो
हम्म, खूपच आहे ना
काढतो हा. हो बाई तिथे
पोकळ
पोकळा.
तिथे
खय इथं काय कसं तरी काढून जमत नाही तो.
हे बघा
टाक. टाका या.
ह्यो चांगला हा.
बघ ना.
बघ ना.
नाही पोकळ.
नाही पण बाद आहे.
पुढे बघ, पुढे पुढे.
चल पुढे.
आता गरमीमुळे बाद झाले आहेत ते,
हम्म
होय होय.
उष्णता वाढली ना आणि पाणी गेला. लईत लईत ते पाण्याच्या बाहेर दोन दिवस राहू शकतात.
हम्म, जास्त करून ना.
हां, नंतर हे असे होतात ते. कसे असतात बघ, असे असतात. ते आता मेलेलो हा
कोमात गेलो.
कोमात गेलं, काय येत नाही रावला, हाडा रावले त्याचे.
ना पोकळ.
कोणी खाल्ले नी
उद्या उद्या
उदा उदा.
उदा?
हम्म हसवल्यासारखी असते.
तर मंडळी ते बघा, ते खुबे आता नाही गरमीमुळे मेले. आणि हे जे पाण्यात टाकलेले, पाण्यात खाऊन टाकलेले आहेत ना, ते हे एक ना हुदा आहेत, हुदा म्हणून प्राणी आहे, तर तो मुंगसासारखो असता आणि तो खाऊन टाकता ना.
खाता हो, हे पण असे राहतले आम्ही
ते किती मोठे खुबे आहेत बघा. हे बघा,
स्वतःच्या तसे गत चलन जाऊचे ना.
हे किती खुब्याची साईज बघा. जवळजवळ पाणी आटून आता आठ दिवस झाले ना एवढा पाणी संपला आता आईला.
हो.
हां, त्याच्यामुळे हे खुबे जास्तीत जास्त दोन तीन दिवस बाहेर जी जिवंत राहतात आणि त्याच्यानंतर ते मरतात पाणी नसला का, आणि त्यामुळे मेले ते. जर आम्ही आधी येता होता आमका नक्कीच भेटले असते. जेवढे पाण्यात राहतील ते नक्कीच जिवंत असतील. आता ग पाण्यात स्वतः
नाही नाही, खूप आहे.
फुके काय टाकतं रान त्याच्यात.
आणि सगळे फोके गावतात. बहुतेक हुदाने खाल्लेले आहेत ना हे.
हम्म.
हम्म
आणि जवळजवळ हुदा नाही म्हटलं असं पंधरा एक हुदा होत.
आणि बाहेर पडतो
आणि पूर्ण एकदम चिखल हा रुपा होता ह्याच्यात. बहुतेक फोकेच येतात काढतात असे रापाचे लागतात ते बघा. आम्ही तलावात जाऊ. हे बघा एक काढून दाखव.
असे दाखव.
आणि आपल्यासोबत अभिषेक आहेत.
अभ्या चप्पल छत्री घे, पुढे पुढे चल.
फोटो खूप दिसता जितो नसतो माझ्या मते असा रे. हा जितो हा बघ.
ब
होय ना,
हम्म यो बाई
केवढं हा बघा.
यो बाई नाही फोक्स
नाही तो मेलो, हे जिवंत आहे. हे सगळे आता मरत चालतले, जसं पाणी त्यांका भेटणार नाही आणि तापमान वाढलाच किती हा.
येतच होईल.
हो आता हे सगळे बघ ना, हे सगळे दिसतात ना, हे सगळे मेलेलेच दिसतात.
हा घेतो
उन्हान मेलेत, कोणी उदान खाल्लं ना.
अरे सगळे काय रांधायचे
ही तर लाईन बघितलास ना, कारण पाण्याची धार आहे ना एवढी एवढी कमी होत चालली आहे. ती बघा अशी अशी खाली कमी होत चालली. आणि सगळे बघितलास नाही बघा, हे सगळे खूप येत. आणि अशा पद्धतीत ते हे बघा अशा पद्धतीत ते रूपान. आता हे मेलेलो खूप वा काय रवरात नाही त्याच्यात, कारण मरण झालं तो. माका आता असा वाटायला लागला की उगाच इला, कारण जर आधी लवकर येताव ना इतके दिवस, आठ दिवस आधी, तर नक्की खूप भेटले असते सगळे.
काय होय तशी
हो हे खुबे सगळे असत पण ते सगळे भेटतात.
सर्व तरी असतो तर लावलं तरी असतो.
आणि चिखल रुपता वा किती, अरे बापरे.
बाबा
बस झाले. हे टाक, हे टाक.
चला आता हे मध्ये जाऊ दे ना.
हम्म बोट जाऊन दे.
थांब बाहेर
अरे काय बघले ते
चला.
उतरू नको खाली हा.
<laughs> पाय घसरतात म्हणून खाली जात नाही मी. <laughs> उगाच रिक्स नको, कारण चप्पल काढतो मला कंटाळा येलो. पावसान काळोख केला ना भात पेरूचा.
रे बघ मराठी पकडे पडली
पण घ मरा का ते मरा
हे बघ हो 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 बघ
हा
वर वर भरपूरच होते.
चांगलं मग माय होत चलत गेलो.
आता पाऊस येतलोच वाटता.
जवळ घेता
आमचे खुबे पकडून झाले आणि आता ना ऊन खूप लागायला लागला. मगाशी पाऊस लागत होतो, त्याच्यामुळे ना वरती आता ना ऊन खूप लागायला लागला. तर म्हटलं आता ह्यांनाच आपण घरात जाऊया, कारण खुबे भेटतात ते सगळे फोके भेटतात, थोडेसेच चांगले भेटले असतील. ते बघा हे आता घरात चालले सांगितल्यावर ते.
चांगलं.
चांगला पाणी.
वडणी म्हणजे त्याच्यात पावडर बिवडर काहीतरी घालू म्हणजे हिरवट झाला पाणी.
हा हम्म बघूया तरी किती आहे.
व तो
हा वर तरी माप गावली आहे.
येऊन दे.
दत्त्या चल.
चल.
नमस्कार मंडळी, शुभ दुपार. तर दुपारच्या आता आम्ही भात पेरूक चालला. मागच्या व्हिडिओत बघितलं असतं मी, कालच्याच व्हिडिओत की आम्ही इकडे सोनारांच्या घराकडे भात पेरला, पाऊस पडलो नाही. आणि आता आता खालच्या वाड्याकडे सहकारी समोर चालतायत. <laughs> एक दत्तो, वेदू आणि वैष्णव पाण्याची बॉटल पाटणा घेऊन येता. चल चल चल.
आपण जाऊया.
ते दत्त्या आधी ट्रॅक्टर या रॉकेल होतो, रॉकेल म्हणते पेट्रोल होतो या वाड्यात जरासं पेट्रोल असतं ना. खया खया जरासं आता आपण टाकून देऊया. अरे वा वैष्णव, खरं रवले ना पाठी
बॉटल आणायची होती. माहिती तरी
नैतिक पण इलो. थांब रे वेदू, हे या झाकण उघड.
जातच नाही आलं.
आता दत्तो आणि वैष्णव हा ढकलो.
चाललं त्यांचं काय नाही. होय तो चढाव आणि घालतो.
एक एक थेंब
एक एक ते बहुत अच्छे काय म्हणतात
हळू वड गच की. हा वड
थोडा तर अनुवाल नाही रे.
आता वड. वेदू पुढे येतो ना तू. चला चला ए नैतिक चल,
बॅग धर तू. आता कोयती ना,
गेट लाव गेट लाव वेदू
कोयती दे
चल. हा जडच ट्रॅक्टराक अडकू होतोय फाळा.
आलता ना वलती लावून असतं का पुढे.
म्हणजे सोनाराच्या वाड्याकडनं आता मी खालच्या वाड्याकडे येला आणि जवळजवळ आमका योग पंचवीस मिनटं ते अर्धा तास लागतात, तीस मिनटं म्हणजे अर्धा तास लागता. आणि सगळे दमले आहेत ट्रॅक्टर आणून, कारण हे फाळा पण खूप जड आहेत ट्रॅक्टरची, त्याका जोडलेलं नाही त्यामुळे हाताने उचलून आणला. <laughs> दमले आहेत सगळे.
आणि त्याच्या आधी भरलेला आता.
ए ते झाले दोघं सकाळी दोन.
हा काय
एक कोपरच होतो.
एक कोपरच होतो असं वाटतं माका.
दोन कोपरे केवढे आहेत बघ.
मग लय मोठी आहेत ते, पेट्रोल नाही
पाच लिटर.
काय
वैष्ण्या, या लावानी
म्हणजे ट्रॅक्टरात फक्त वाटता किती पेट्रोलला समजत नाही, माझ्या मते एकच कोपरं होत. फास्ट कर जरा.
पुढे घ्या.
हा पुढे घे. असं काय आता लागता तुमचा काम नंतर हा, गुटे ओढूचा काम तुमचा, त्यामुळे ते जाऊन बसान राहा, नंतर दमलाच म्हणा नको, समजला? जा बस जातोय. पाऊस येता हो, पेट्रोल नसतला तो नाही होणार.
तर तुझ्या मग
अर्धो कशा धरलो
तू काय करूच नाही आता सांग. सोड सोड. मामा अरे हकडे घ्या, राहू दे.
काम चालू ठेवा.
ठेव रे,
खालती द्या, खालती. अ, किती तू घ्याव द्या. खाली खाली करता.
वड
वैष्णव लय जोर जातो. वैष्णव लय जोर जातो रे. जोर लय येतो.
वडूक बरोबर ठेवलास.
नाही ती लूट नाही लूट म्हणजे. मी पण
हम्म चला चला.
ह्यांका ता सांगतो नदीक पाच मिनिटं थांब. तोंडावर पडशील नाही ती.
म्हणजे आता गाजता आणि पोरगे दमले आहेत आणि आमचे तीन कोपरे नांगरून झाले.
हे मला पण सांगा पाऊस पडतात
मगाशी मोबाईल बंद ठेवलेले आहे कारण वीज खूप चमकत होती.
कसले धूप.
हे दमले आहेत. दत्तच लय दमलो. काळोख बघ किती काय केलं नाही. आमका भाजी काढूक जाऊची होती आता, तर आता व्हिडिओ हे स्टॉप करत आहे. आणि ह्याच्यानंतर जर उद्या आम्ही उद्या भाजी आणून घेऊया उद्या.
माझी टोपी खाया.
असंच एका व्हिडिओ जॉईन करते नंतर. आता हे व्हिडिओ हे स्टॉप करते. उद्या सकाळी भाजी आणू खाई येऊया.
पाणी घे.
आता जायचं होता पण आता खूप काळोख केलं ना.
अय. अरे आहे बघ तरी.
काय काय आला?
पाणी घे.
चल चल पावशिलो
माझी टोपी काय ये का?
नाही ते डोक्यात घाल बघ.
दे तसं नाही घ्यावा.
म्हणजे रेनकोट आता जाजेवांचो.
माहिती आहे.
हा हे बघ. हम्म.
अरे माका देता.
अरे भारी इकडे बघ त्या घाल वर. हा हमाली.
आम्हाला आम्हाला
चला चला चला
त्याच्यावरती टोपी ठेव अशी.
चला घरात. पाऊस येतो. पाऊस.